नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या Home Cooking चॅनलवर. आज आपण आपल्या किचनमध्ये बनवणार आहोत अतिशय साधी, सोपी, झटपट होणारी, त्याचबरोबर अतिशय चविष्ट अशी रेसिपी म्हणजे मेथी मटर मलाई. अतिशय सोपी आणि सगळ्यांच्या आवडीची अशी रेसिपी आहे. अगदी बारीक बारीक टिप्ससहित आजचा व्हिडिओ होणार आहे, तर व्हिडिओला जराही स्किप न करता व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. अगदी कमीत कमी साहित्यामध्ये आणि कमीत कमी वेळेमध्ये ही रेसिपी आपल्याला कशा प्रकारे बनवता येईल हे आज आपण आपल्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. आजच्या रेसिपीसाठी आपण एक वाटी मटार, एक वाटी मेथी घेतलेली आहे, स्वच्छ धुवून बारीक कापून घेतलेली आहे. एक वाटी बारीक कापलेला कांदा, एक वाटी टोमॅटो प्युरी, थोडीशी कोथिंबीर आणि काही खडे मसाले घेतलेले आहेत. तर पॅन गरम झाला की त्यामध्ये बटर घातलेलं आहे. बटर मेल्ट झाल्यानंतर आपल्याला त्यामध्ये मेथी छान परतून घ्यायची आहे. मेथी अगदी म्हणजेच 90% आपल्याला बटरमध्ये छान शिजवून घ्यायची आहे, तिथपर्यंत आपल्याला ही परतून घ्यायची आहे. तुम्ही पाहू शकता मेथी आपली इथे परतून रेडी झालेली आहे. मेथी निवडून स्वच्छ धुवून पाणी निथळून आपल्याला ती छान परतून घ्यायची आहे. सेम पॅनमध्ये आपण इथे बटर घातलेलं आहे. त्यामध्ये आपण मोठी विलायची, छोटी विलायची, दालचिनी, हे बेसिक खडे मसाले आपण इथे घातलेले आहेत. तर हे मसाले बटरमध्ये छान फ्राय झाले की मग आपल्याला त्यामध्ये बारीक कापून घेतलेला कांदा आपल्याला इथे घालायचा आहे. तर कांदाही आपल्याला अगदी व्यवस्थित छान लाल रंग होईपर्यंत आपल्याला इथे परतून घ्यायचा आहे. तर मेथी मटर मलाई ही जी रेसिपी आहे हे बनवण्यासाठी तुम्ही फक्त तेलामध्येही बनवू शकता किंवा बटरमध्येही बनवू शकता किंवा दोन्ही तेल आणि बटरमध्येही बनवू शकता. पण बटरमध्ये बनवल्यावरती तिची चव आणखीनच वाढते. मेथीलाही खूप छान चव येते जेव्हा तुम्ही तिला बटरमध्ये परतून घेता त्यावेळेस. तुम्ही इथे पाहू शकता कांदा अगदी परफेक्ट लाल झालेला आहे आणि आता आपण टोमॅटो प्युरी घालून घेतलेली आहे. टोमॅटो प्युरी घातल्यानंतरच आपल्याला इथे चवीपुरतं मीठ देखील घालून घ्यायचं आहे आणि आता हे अगदी व्यवस्थित छान मिक्स करून तेल सुटेपर्यंत आपल्याला छान परतून घ्यायचं आहे. इथे तुम्ही पाहू शकता आता टोमॅटो प्युरी घातल्यावरती तेल छान सुटलेलं आहे आणि आता ह्या स्टेजला आपल्याला ताजा हिरवा मटार इथे घालून घ्यायचा आहे. मटारही आपल्याला छान व्यवस्थित मिक्स करून परतून घ्यायचा आहे.
त्यानंतर आपल्याला इथे मसाले ॲड करून घ्यायचे आहेत. तर इथे आपण लाल मिरची पावडर घातलेली आहे, धणा पावडर घातलेली आहे, हल्दी पावडर घातलेली आहे आणि किचन किंग मसाला आपण इथे घातलेला आहे. हे सगळे मसाले तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त प्रमाणात घेऊ शकता. त्यानंतर आपण मसाले व्यवस्थित अगदी मिनिटभर छान परतल्यानंतर आपल्याला या भाजीमध्ये गरम पाणी ॲड करून घ्यायचं आहे. थोडंसंच गरम पाणी आपल्याला एखादा कपभर घालायचं आहे. त्यानंतर भाजी व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे आणि अगदी झाकण ठेवून आपल्याला इथे मटार व्यवस्थित शिजवून घ्यायचा आहे. मटार शिजायला फारसा वेळ लागत नाही. झाकण ठेवल्यानंतर एक 5 ते 6 मिनिटांमध्ये मटार शिजून रेडी होतो. आता इथे भाजीला छान उकळी देखील आलेली आहे, मटारही व्यवस्थित शिजलेला आहे आणि आता आपण या स्टेजला बटरमध्ये परतून घेतलेली मेथी ॲड करणार आहोत. तर आता ही मेथी भाजीमध्ये टाकल्यानंतर आपल्याला ती व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे आणि पुन्हा तुम्हाला भाजी दाटसर वाटत असेल तर तुम्ही इथे गरम पाणी ॲड करू शकता. भाजीमध्ये गरम पाणीच घालून घ्यायचं आहे, कधीही थंड पाणी वापरायचं नाही, त्यामुळे भाजीची चव जशीच्या तशी राहते. तर आता तुम्ही झाकण ठेवून एक छानशी उकळी भाजीला येऊन द्यायची आहे. तुम्ही पाहू शकता भाजीला छान उकळी आलेली आहेत. दोन्हीही भाज्या अगदी व्यवस्थित शिजलेल्या आहेत आणि या स्टेजला आपल्याला भाजीमध्ये मलाई घालून घ्यायची आहे. घरचीच मलाई आहे दुधाची, ती आपण इथे अर्धी वाटी घालून घेतलेली आहे. थोडीशी कसुरी मेथी देखील आपण इथे घेतलेली आहे, ज्याने चव वाढते भाजीची, आणि थोडीशी कोथिंबीर आपण इथे घातलेली आहे. भाजी अगदी आपली बनवून रेडी आहे. मलाई घातल्यावरती भाजीला छान चव येते, त्यामुळे तुम्ही नक्की घाला. इथे भाजी आपण सर्व केलेली आहे आणि वरूनही आपण थोडीशी मलाई घातलेली आहे. गार्निशिंगसाठी आपण थोडीशी कोथिंबीर इथे घातलेली आहे. तर रेडी आहे आपली मेथी मटर मलाई. तर आजची रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.